नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 11 वाजले होते. सुधीर भाऊ त्यांच्या जुन्या स्कूटरवरून आपल्या घरी जात होते. भेस्तानवरून मित्राच्या घरी मटण पार्टी करून ते आपल्या घरी निघाले होते. ते भेस्तानला गेले होते. आपल्या त्यांच्या एका मित्राकडे त्यांनी मस्तपैकी मटण पार्टी केली व घरी जायला निघाले. रात्रीचे 11 वाजले होते. भेस्तानवरून ते निघाले. भेस्तान सुरत रस्ता सरळ पुढे आलेत. मेन सुरत रस्त्याला क्रॉस करून एक मोठा म्हणजे नहर होती, म्हणजेच आपण त्याला पाटाच्या चारी म्हणतो. बस ते पाट होता, पाण्याने फुल्ल भरलेला. नेताना ते पाट लागायचा, पाटाची चारी म्हणजे तिकडे सुरतला नहर असं म्हणतात. तर मेन सुरत रस्त्यावरून त्या चारीच्या बाजूने बाजूने एक कच्चा रस्ता होता आणि त्या कच्च्या रस्त्याने पुढे गेलं का मग सुधीर भाऊंचे घर होते. बरेच अंतर खूप पुढे होते. मग ते त्या रस्त्याला लागले. आता सुरत रस्ता म्हटला तर मुंबईकडून सुरतकडे जातो. मग भेस्तान, भेस्तान सुरतचाच भाग आहे. भेस्तानवरून सुरतकडे जायचं आणि भेस्तान ओलांडलं की थोड्या अंतरावर म्हणजे पाटाची चारी. बस त्या चारीला लागून जो रस्ता होता त्या रस्त्याने पुढे गेला का बरंच अंतर जायचं. मग त्यांचं स्वतःचं घर होतं, ते तिथं राहत होते. सुधीरभाऊंचे वय साधारणतः 25 वर्षाचे होते. आणि मित्राकडे मस्तपैकी matan party वगैरे केली, दारू पिले थोडेफार आणि ते घरी निघालेत. आता सुरत येथेच ते कामाला होते. आणि ही गोष्ट 1985-86ची असेल. त्यावेळेला ते सुरत सिटीत भरपूर मोकळे मैदान होते, मोठमोठ्या फॅक्टऱ्या, मोठमोठी शेती पडलेली, मोकळे मैदान पडलेले आणि फार शेतामध्ये फार लांब लांब अंतरावरती नवीन प्लाट एरिया सुरू झाला होता. बस तशा नवीन प्लाट एरियात सुधीर भाऊंचे घर होते. त्या पाटाची चारीला लागून जो रस्ता होता, कच्च्या रस्त्याने ते निघाले आपल्या घराकडे जायला. आता ह्या रस्त्याला शांत रस्ता, त्या काळात एवढे वाहन वगैरे पण नव्हते.
आणि वस्ती पण कमी होती, फक्त कंपन्या, फॅक्टऱ्या आणि कामगारांची वस्ती फार थोडी थोडी होती, ती तुरळक दूर दूर अंतरावरती. आणि हे जे रस्त्याला लागले त्या रस्त्याला एकदम शांत वातावरण, कोणीच नाही. रात्रीचे 11 वाजलेले, शांत वातावरण. ते हळूवार स्कूटर चालवत आहे, कारण दारू पण पिलेली होती, मटण खाल्लेलं, जरा सांभाळूनच जात होते ते. आता रस्ता एकदम सुमसाम होता, ते हळूहळू स्कूटर चालवत होते. थोडे पुढे आले, तेवढ्यात अचानक लहान मुलांच्या ओरडण्याचा आवाज आला, बचाव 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 बचाव. बापरे! त्यांनी समोर पाहिले, बराच अंधार असल्यामुळे नीट दिसत नव्हते आणि स्कूटरच्या उजेडात एवढं बरोबर दिसत नव्हते. त्यांनी आजूबाजूला हेडलाईटचा उजेड टाकून पाहिला, त्यांना दिसले 7-8 15-16 वर्षाची मुले ओरडत होती. त्यांनी पाहिले तर ते या साईडने चालले होते, एका साईडने, डाव्या साईडने, आणि उजव्या साईडला ते मुलं पळत होते आणि बचाव बचाव ओरडत होते. मग त्यांनी त्या गाडीच्या फोकसमध्ये पाहिलं, अरे पाण्यामध्ये एक 21-22 वर्षाचा मुलगा वाटत असेल बहुतेक, तो वाहत चालला होता आणि मोठमोठे ओरडत होता, बचाव बचाव बचाव. आणि ते मुलं पण आता 15-16 वर्षाची मुलं, 7-8 मुलं होते, पण ते पाण्यात कसं काय उतरतील? मोठी चारी होती आणि पाणी खूपच पाणी होतं त्या चारीला आणि ते अतिशय जोरात वाहत होतं आणि मुलं तिकडच्या साईडला होती आणि पाण्यामध्ये तो मुलगा वाहतोय. बापरे! सुधीर भाऊ वाटलं, बा तिकडच्या साईडने हा मुलगा पडला असेल, पोहायला गेला असेल, काय झालं असेल एवढं. मग त्यांनी स्कूटर अशी पुढे आणली आणि त्यांनी त्या मुलाकडे पाहिलं. मुलाच्या चेहऱ्यावरती उजेड टाकला गाडीचा. गाडी हळूहळू पाटाच्या चारीला समांतर रस्ता, त्या रस्त्यावर हळूहळू चालत होते आणि त्याच्याकडे फोकस टाकत होते आणि तो मुलगा मस्त डुबतोय पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यात, आणि मोठमोठे ओरडतोय, बचाव बचाव, मुझे बचा लो, मुझे बचा लो. बापरे! सुधीर भाऊने मग काय केलं, पटकन आपली स्कूटर उभी केली, गाडीच्या लाईट चालू ठेवला व धावतच पाण्यापर्यंत गेले. पाणी खूप होते आणि वाहत होते. तो मुलगा हातपाय पाण्यात मारीत होता आणि मोठमोठे ओरडत होता. सुधीर भाऊंना काय करावे समजत नव्हते. पाण्यात उतरून त्या मुलास वाचवू शकत नव्हते, कारण पाणी किती खोल आहे माहीत नव्हतं. कारण पाणी खूप साधारणतः एखाद पुरुष तरी पाणी असेल, त्यांना कल्पना होती. बाजूने संपूर्ण मातीचा रस्ता, थोडाफार पक्का बांधलेला, बाकीच्या मातीची चारी. आपण पाण्यात पडलो. सुधीर भाऊंना तर पोहता पण येत नव्हते, पाण्यात उतरायचं कसं? ते घाबरून तो मुलगा जसं वाहतो ना तसं साईड साईडने बरोबर पळत सुटले.
आता ते आपले अंधार होता, गाडीचा उजेड तिथपर्यंत येत नव्हता आणि तरी अंधारामध्ये त्यांना मुलगा दिसत होता. मुलगा जसं पाण्यात वाहतोय त्या वेगाने ते पण पडू लागले सळसळणे. आता नहरमध्ये पाणी खूपच होते, त्यात परत अंधारी रात्र. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, कोणी मदतीला येऊ शकत नव्हते. सर्व एकदम सुमसाम रस्ता होता आणि समोरच्या साईडला 7-8 लहान लहान मुले. आता ते कसं का पाण्यात कुदतील, त्यांना कसं का पोहता येईल, 15-16 वर्षाची मुलं. आता तो मुलगा असं वाहता वाहता एका ठिकाणी एकदम अटकला का काय कोणास ठाऊक, गारा होता का काय, तो तिथं एकदम अटकला आणि तिथून हातपाय झाडत होता, मोठ्याने ओरडत होता, बचाव बचाव बचाव. सुधीर भाऊ फटकन पाण्यात उतरले. बापरे, एकदम कमरे इतक्या पाण्यात घुसून गेले ते आणि खाली इतका गड होता की त्यांना पुढे जायची हिंमत होत नव्हती आणि पाणी खूप होतं. बापरे, पुढे किती पाणी. त्यांनी तिथून त्या मुलाला हात देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यापर्यंत हात पोहोचत नव्हता. तो मोठमोठ्याने ओरडत होता, मुझे बचाव मुझे बचाव. आणि समोरच्या पाटाच्या चारीच्या तिकड साईडला ते 7-8 मुलं ती पण थांबली, ती बी मोठमोठ्या ओरडत होती. सुधीरभाऊंनी पुन्हा आजूबाजूला पाहिलं, रस्ता सुमसाम, कोणीही नव्हतं. मग पुढे जायची त्यांची हिंमत झाली नाही, कारण एक तर त्यांना पोहता येत नव्हतं आणि खाली चिखल होता, चिखलातच त्यांचं गुडघे इतके पाय फसलेले होते, तर काय करावं. मग त्यांनी काय केलं, तिथून त्या मुलाकडे हात केला त्याला पकडण्याचा, पण हात त्याच्या परत जात नव्हता. मग त्यांनी फटकन क्षणाचा विचार न करता फटकन अंगावरचा शर्ट काढला, शर्टाची एक बाही हातात धरली, त्या मुलाकडे फेकलं बा शर्ट. त्या मुलाने तो लगेच ती सुधीर भाऊंच्या शर्टाच्या बाही लगेच पकडली. सुधीर भाऊंना हायसं वाटलं, ते म्हणाले, पकड के रखो, पकड के रखो, मैं खिचता हूँ, मैं खिचता हूँ, मैं खिचता हूँ, पकड के रखो. आणि सुधीर भाऊ त्याला पाण्यातून असं खेचू लागले. आणि नशीब तिथं गाळ असल्यामुळे तो मुलगा पण वाहत नव्हता, तो खालच्या गाळात बहुतेक फसला असेल आणि आपण पुढे गेलो तर आपण पण फसू आणि आपल्याला तर पोहता येत नाही पुढे गेलो. आणि एकदम जोराचं पाणी पण आता वाहतोय, पाण्याची पातळी वाढतच होती. आता तो मुलाने तो शर्ट पकडला तरी तो मुलगा कसा म्हणाला, भैया थोडा अंदर आओ, थोडा अंदर आओ, मुझे पकडो, मुझे पकडो, मैं निकल नहीं सकता हूँ. बापरे, पहिले तरी 7-8 मुले मोठमोठे ओरडत होती आणि जागेवरच उड्या मारत होती, बचाव बचाव उसको बचाव, उसको बचाव. पण ते मुलंही पाण्यात उतरू शकत नव्हते. आता पाण्यात पडलेला मुलगा मध्यभागी फसलेला होता. आता सुधीर भाऊ त्या मुलाला म्हणाले, भैया खिसके पकड के रखो, मैं खिस रहा हूँ, मैं खिस रहा हूँ. आणि त्यांनी खूप तो शर्ट ताणण्याचा प्रयत्न केला, पण तो मुलगा गाड्यात असा फसला होता की यांना ताणताच येत नव्हता. आणि ते म्हणाले, डरो मत, मैं तुझे बाहर खींच रहा हूँ, डरो मत, पकड के रखो, पकड के रखो, मजबूत पकड के रखो. आणि तो मुलगा त्यांनी पक्ष सुधीर भाऊंचा शर्ट अगदी एकदम घट्ट पकडला होता. आजू अंधार थोडाफार, फक्त अंधारामध्ये त्याचे चेहरा, डोळे चमकत होते. समोर मुलांच्या आकृत्या दिसत होते मोठमोठ्या ओरडणारे. सुधीर भाऊने आजूबाजूला पाहिलं, आपल्याकडून तर खेचला पण जात नाही हा मुलगा, काय करा, इतका कसा गाळात फसला, कोणी मदतीला येईल. सुधीर भाऊ म्हणाले त्या मुलांना, अरे बच्चे लोग तुम इधर आ जाओ. तिकडून मुलं म्हणाले, चाचा जी हम नहीं आ सकते, नहर में कितना पानी है वो रास्ता कहाँ है उधर आने के लिए, तुम ही खींचो, तुम ही खींचो उसको, बाहर निकालो, बाहर निकालो जल्दी. ओ बापरे. सुधीर भाऊ एकदम घाबरूनच गेले होते, कारण कमरे इतकं पाण्यात होते ते, गुडघेपर्यंत पाय गाऱ्यात असे फसले होते की ते काढता सुद्धा त्यांना येत नव्हते. आणि काय झालं, ते त्याला खेचताय आणि अचानक त्या डुंबणाऱ्या मुलाने जोराचा झटका दिला व सुधीर भाऊ धप्पदिशी पाण्यात पडले आणि एकदम ओरडले, कारण त्यांना पोहता येत नव्हते. सुधीर भाऊंना आता ते पाण्यात पडून गेले, पुन्हा ते कसे तरी उठले, कमरे इतकं पाणी, खाली गालाचे चिखल वगैरे, पण त्यांनी शर्ट काही सोडला नाही, चिखल तर तसंच उभे राहिले आणि पुन्हा त्याला खेचू लागले. पण काय कमाल, त्या मुलाने डायरेक्ट सुधीर भाऊंचा शर्ट होता ना तो जोरजोराने खेचला आणि सुधीर भाऊ इतक्या वेगाने त्याच्यापर्यंत गेले. अरे बापरे, सुधीर भाऊंनी त्याला वाचवायला पाहिजे नव्हतं, तर त्यानेच उलट सुधीर भाऊंना एकदम घट्ट मिठी मारून घेतली कमरेत. ओ बापरे, सुधीर भाऊ मोठ्याने ओरडले. आता सुधीर भाऊंवर वेळ आली, ते मोठ्याने ओरडू लागले, बचाव बचाव बचाव. बापरे, आता काय करायचं, ते हातपाय झाडू लागले. आणि ते मुलगा त्यांनी सुधीर भाऊंना असं एकदम घट्ट पकडलं आणि एक हात त्यांच्या मानेभोवती टाकला आणि त्या क्षणी समोरच्या पैलतिरी म्हणजे नहर म्हणतो आपण त्याला, तर नहरच्या तिकडच्या साईडचे जे मुलं होते ना ते पण मोठमोठ्याने हसू लागले. आता हा डुबणारा मुलगा बी हसत होता आणि ते पण, आणि ते अंधारामध्ये त्यांच्या आकृत्या त्यांना टनाटन टनाटन उड्या मारताना त्यांना दिसले. ओ बापरे, काय भानगड आहे, या मुलांनी आपल्याला फसवलं, आपल्याला तर पोहता पण येत नाही, काय करा. सुधीर भाऊ धडपड करू लागलेत, अरे मग छोड दो मुझे, छोड दो मुझे, छोड दो. आणि पाय इतके गाऱ्यात फसले होते की त्यांना निघता येत नाही. त्या मुलाने हात त्यांच्या मानेभोवती टाकला आणि त्यांना जोराने खाली म्हणजे मान पाण्यात डुंबवली. बापरे, सुधीर भाऊंच्या नाकातोंडात पाणी गेला, जीव गुदमरला. आता त्यांचा आवाज ओरडू बी शकत नव्हते आणि पुन्हा बाहेर काढली आणि परत हसत होता. हमने आपको कैसा फसाया, अभी हम आपको लेके जा रहे हैं. ओ बापरे, कुठून घेऊन आता सुधीर, अरे बरं लेके जा रहे तो निकालो ना बाहर जल्दी से, मुझे लेके जाओ. समोरची मुलं हसत होते. ते म्हणाले, चाचाजी आपको ले जा रहे हैं, हा असं म्हणताय. आणि त्यांनी सुधीर भाऊंना त्याने घट्ट पकडलेलं होतं आणि पुन्हा मान त्यांनी पाण्यात डुबवली. आता सुधीर भाऊंना वाटलं की बापरे, आता हा आपल्याला मारूनच टाकेल, हे मुलं काय फार वात्रट आणि खूप वाईट मुलं दिसतात, हे आपल्याला डायरेक्ट मारताय.
कशी तरी पाण्यातून त्यांनी मान बाहेर काढली की, पण त्याची ताकद एवढी होती, ती विचार करू लागले सुधीर भाऊ 25 वर्षाचा, तो बी 21-22 वर्षाचा मुलगा, पण तो सुधीर भाऊंपेक्षा ताकदीनं खूप होता. इतक्या जोरात पुन्हा त्याने मान टाकायच्या पाण्यात सुधीर भाऊंची, परत बाहेर मान खेचायचा आणि हसायचा जोरजोराने. बस मग सुधीर भाऊ इतके घाबरले होते, त्यांनी मोठ्याने आरोडी मारायला सुरुवात केली, बचाव बचाव बचाव, मुझे बचाव मुझे बचाव. आता हे बाकीचे हसत होते. सुधीर भाऊंवर स्वतःवर असा प्रसंग आला की त्यांना बचाव बचाव म्हणायला लागला आणि आजूबाजूला कोणीच नाही. त्यांनी अगदी अंधारात पाहिले, इकडे तिकडे नजर टाकली, दूर त्यांना त्यांची स्कूटर उभी असले दिसत होते, तिच्या लाईट चालू होता, पण यांच्यापर्यंत तो प्रकाश नव्हता, तो बराच पुढे होता. ती ही वाहत वाहत बरंच पाण्यात येऊन गेले होते. काय करा सुधीर भाऊ वाटलं आता आपलं काही खरं नाही, हे वात्रट मुलं आहे का कोण आहे काय माहिती, खूप नालायक मुलं दिसतात हे, आपल्याला आता डुबवतील मारतील, यांना पोहता येतो आणि आपल्याला पोहता येत नाही. बापरे, तशी झटापटा करू लागले तो त्या नहरमध्ये, म्हणजे त्या गटापटी सुरू झाली. पण ते खाली चिखलात गुडघे इतकं चिखल होता आणि पुढे तो त्याला सुधीर भाऊंना तो मुलगा जो होता ना तो मध्ये खेचायला लागला, मध्ये इतक्या जोरात पाणी वाहत होते. आणि सुधीर भाऊ समजले की आता आपण मेलोच. आता सुधीर भाऊंच्या अगोदरच दारूची नशा एक खडकन उतरली होती आणि मटण खाल्लेलं होतं, फुल जेवण. सुधीर भाऊंच्या अंगात एवढं त्राण पण नव्हते की ते चिखलातून बाहेर येतील. अशा अद्भुत नजरेने इकडे तिकडे पाहिलं, अंधारा कोणीच नाही. तेवढ्यात दोन मोटरसायकल त्या रस्त्याने येताना दिसल्या. बस त्या जवळ येतात सुधीर भाऊंनी पुन्हा आरोडी मारली, बचाव बचाव बचाव. आता बचाव बचाव म्हणतात ते मुलं जोरजोराने हसत होते. आणि अचानक त्या दोन्ही चालणाऱ्या गाड्यांनी काय केलं, आवाज त्यांना कसं काय आवाज आला, त्यांच्या गाडीच्या आवाजातसुद्धा सुधीर भाऊंचा आवाज आला का काय माहीत. त्यांनी फटकन ते पाहतात तो सुधीर भाऊ पाण्यामध्ये हातपाय हलवत आहे आणि तो अरे बापरे, ते लगेच त्यांनी सुधीर भाऊ जिथं पाण्यात फसलेले होते तिथपर्यंत गाड्या आणल्या, पटकन उभ्या केल्या. नशीब की त्या दोघं गाड्यांवरती डबल सीट मुलं होते, ते सुद्धा 25-30 वर्षाचेच होते. त्यांनी फटाफट गाड्या तिथं उभ्या केल्या, गाड्यांच्या हेडलाईट बरोबर सुधीर भाऊंकडे उजेड पडेल असे दोघं गाड्यांच्या लाईट लावला, लाईट सुरू ठेवला आणि फटाफट उतरले. आता त्या चारही मुलांना पोहण्यात एक्सपर्ट असतील, फटाफट त्यांनी पाण्यामध्ये उड्या मारल्या आणि सुधीर भाऊंना पकडलं आणि खेचत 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 बाहेर आणलं. सुधीर भाऊंना असं वाटलं बापरे, नशीब एका सेकंदात हा जर आले नसते तर आपण आता मेलोच असतो. पण काय आश्चर्य, सुधीर भाऊंना एकदम धक्का बसला. जो मुलगा त्यांना डुबवत होता तो मुलगा कुठे गेला? समोरचा पैलतिरी म्हणजे गल्ला जे 7-8 मुलं होते 15-16 वर्षाचे, ते उड्या मारत होते आणि ते कुठे गेलेत? या उजेडाचं गाड्यांच्या उजेडात काही नाही. त्यांना बाहेर काढताच वरती आणलं, पाटाच्या वरती, पाटाची जी चारी होती त्याच्यावरती आणलं. म्हणजे ते चारही मुलं गुजराती होती.
त्यांनी गुजरातीतच सुधीर भाऊंना विचारलं की आप कैसे काय गिर गए, क्या ज़्यादा शराब पिए क्या? कोणी म्हणलं हाँ शराब देखो, शराब की गंध आ रही है, शराब पिए इसलिए गिर. अरे भैया फिर तुम कसे काय गिर गए? मग सुधीर भाऊंनी सांगितलं की घाबरत कसं तरी श्वास वगैरे त्यांच्या इतका जोरात चालू होता, घाबरत त्यांना रस्त्यावर आणलं आणि सांगितलं की अरे वो लड़का डूब गया ना, उसको बचाने का माहीत. मग सर्वांनी बघितलं का लडका आहे, आजूबाजूला पाहिलं अंधारात कोणीच नाही, गाडीचा प्रकाश तिथं नाही, वो भाग गए. सुधीर भाऊंनी त्यांना सर्व हकीकत सांगितली बाहेर रस्त्यावर आल्यावर की बा असं आहे, माझी समोर जी स्कूटर ती माझी. त्यांनाही म्हटलं अरे हा खरंच तिथं स्कूटर होती, मग आम्ही ऑटो कोणीतरी गाडी उभी केली असेल, गेला असेल बाजूला लघवी वगैरेला. आता ते चारही मुलं गुजराती होते, ते मस्त गुजरातीमध्ये सुधीर भाऊंशी बोलत होते. सुधीर भाऊंनी त्यांना सर्व सांगितलं की बा असं झालं, मुलगा डुबत होता, त्याला मी वाचवायला गेलो तर त्यांनी मलाच मारण्याचा प्रयत्न केला आणि समोर जी मुलं होती ती नाही, त्यांनी आश्चर्य केलं. त्यांनी त्या गाड्यांचे प्रकाश सर्वीकडे पाहिला, आरोळ्या मारल्या, कोय आहे क्या, कोय आहे कोणी. मग त्यांनी सांगितलं कुछ तो भी लफडा आहे. सुधीर भाऊ समजलं लफडा क्या आहे, तर चलो. मग सुधीर भाऊंची गाडी एकाने घेतली, लांब गाडी उभी होती तिथं गेला तो, ती गाडी सुधीर भाऊंना घेऊन गेले, ती गाडी घेतली आणि सांगितलं की अकेला मत जाओ. मग एकाने गाडी चालूट केली, सुधीर भाऊंना पाठीमागे बसवलं आणि ते दोन्ही मोटरसायकली सुधीर भाऊंची गाडी पुढे काढली आणि त्यांच्या मागे मागे गेले. सुधीर भाऊंना पत्ता विचारला कुठे, बराच पुढे अंतर, कारण रस्त्यात कुठे कंपन्या होत्या, कुठे शेती होती, मग कुठे त्यावेळेला असं काही येत नव्हतं, जास्त प्लॉट वगैरे पडले नव्हते तिथं. मग ज्या ठिकाणी सुधीर भाऊंचे नवीन प्लॉट एरिया होता, घरं होती, तिथं त्यांनी बरोबर त्यांना घरापर्यंत, त्यांनी त्या सुधीर भाऊंना घरापर्यंत पोहोचवलं. आणि त्यांनी हे पण सांगितलं की ज्या वेळेला आम्ही गाडीचा प्रकाश पडला फक्त आप अकेले नहर में ऊपर हिला रहे थे, जोर जोर से चिल्ला रहे थे, वहाँ तो कोई भी लड़का नहीं था, हमको कैसे नहीं देखा. अरे सुधीर पण आश्चर्य वाटलं की खरं गाड्या थांबल्या, त्यांनी पाहिलं तोपर्यंत त्या मुलाने पकडलेलं होतं आपल्याला आणि त्यांनी पाण्यात उड्या मारताच ते मुलं गायब झाला होता. त्यांनी लगेच सुधीर भाऊंना सोडून दिलं होतं. आता सुधीर भाऊंना समजलं, त्यांनी सांगितलं की ही भुताटकीच आहे. बापरे, सुधीर भाऊ घाबरले. सुधीर भाऊला घरी पोचला, त्यांचे आई वडील होते, भाऊ होते, त्यांना ते वाटच पाहत होते बा, एकटे गेले होते मित्राकडे जेवण करायला, खूप वेळ झाला अजून कशी येत नाही, 12 वाजून गेले. किंवा आम्ही असा विचार केला की का सांगता तो रात्री जास्त झाल्यामुळे सुधीर भाऊ मुक्काम केला असेल, म्हणून आम्ही आता 12 वाजले आम्ही थोडा वेळ वाट पाहून झोपूनच जाणार होतो. आणि सुधीर भाऊंना समजलं की खरंच त्या दिवशी आपण मटण खाल्लेलं होतं, दारू पिलेलो होतो आणि ही भुताटकीच होती. त्यांना 100% खात्री सर्वांना झाली. मग ते चारही जे गुजराती मुलं होते त्यांनी लगेच सांगितलं, सुधीर भाई उस रास्ते से कभी भी मत जाना, उस रास्ते में वो नहर में हमेशा कोई ना कोई लड़के डूबे हैं.
त्यांनी सांगितलं की तिथं पोहायला खूप मुलं येतात दुपारी वगैरे आणि रात्रीच्या वेळेला कोण पोहायला येणार? तिथे रात्री पोहणारे मुलांना ते भुताटकीच होती. आणि सुधीर भाऊंना समजलं ना, तो वाचवा वाचवा म्हणत होता. आणि नंतर सुधीर भाऊंना त्याने पकडलं, त्यावेळेला तो हसत होता. सुधीर भाऊंना समजलं की बदमाश गुंड वगैरे मुलं नव्हते, तिथे भुताटकीच होती. जे पाण्यात डुंबून गेलेले मुलं असतील तेच मुलं तिथं येतात. मित्र, त्या दिवसानंतर सुधीर भाऊंनी संध्याकाळ झाली का त्या रस्त्याने कधी जायची नाही, फिरून लांबच्या रस्त्याने यायचे, पण ते नहरच्या रस्त्याने ते कधी जाणे नाही, कधीच गेले नाही. आणि घरच्या लोकही सावध झाले. त्या एरियातल्या बऱ्याच लोकांना माहिती पडलं की सुधीर भाऊंना काय प्रसंग आला. आणि लोकांना माहिती होतं रात्रीच्या वेळेला कच्च्या रस्त्याने कोणीही यायचे नाही, कारण एक तर अंधार, आजूबाजूला शेती वगैरे, काही कंपन्या, कुंपणमध्ये बरेच अंतरापर्यंत वस्ती नाही. बस त्या दिवसानंतर सुधीर भाऊ कधीही तिकडून गेलो ना. आता त्याची पण चारी वाहते, परंतु वस्ती एवढी होऊन गेलेली आहे, पक्के रोड होऊन गेले, काही सर्व सोयी झालेल्या आहे, आता काही भीती नाही. तर अशा पद्धतीने त्या दिवशी सुधीर भाऊ वाचले आणि त्यानंतर सुधीर भाऊ कधीही त्या रस्त्याने गेले नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.